आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M P S C संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, ज्या भाषेचे प्रमाणपत्र त्याच भाषेतील इथं बघू शकता तुम्ही टंकलेखन चाचणी. तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मी या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा, इथं M P S सीतर्फे पात्रताधारकांची यादी जाहीर. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या M P S C Maharashtra गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीकरिता अर्हता प्राप्त उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार बघा, आता ज्या उमेदवारांकडे ज्या भाषेचे प्रमाणपत्र आहे त्यांची त्याच भाषेत टंकलेखन कौशल्य चाचणी घेतली जाणार आहे. यासोबतच इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांचे प्रमाणपत्र असलेल्या पर्याय निवडलेल्या उमेदवारांच्या भाषेचे प्रमाणपत्र तपासून त्या भाषेची कौशल्य चाचणी घेण्यात येईल, अशा सूचना एम पी एस सीने दिल्या आहेत. गट क संवर्गातील सात हजार पाचशे दहा पदांच्या भरतीसाठी ही परीक्षा होऊन चार महिन्यांपासून निकाल घोषित झाला नव्हता. अखेर गुरुवारी कौशल्य चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. बघा, मराठी अथवा इंग्रजी अशा भाषेचे टंकलेखन प्रमाणपत्र त्या भाषेची टंकलेखन कौशल्य चाचणी घेतली जाईल आणि ज्या उमेदवारांकडे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांचे प्रमाणपत्र आहे त्यांची केवळ मराठी व भाषेची टंकलेखन चाचणी त घेतली जाणार आहे. बघा मित्रांनो, असे एम पी एस सीने कळवले आहे. या पदासाठी अर्ज भरताना अनेक उमेदवारांनी भाषेचा पर्याय दिला नव्हता. काही उमेदवारांकडे भाषेचे प्रमाणपत्र असल्याने त्यांची टंकलेखन कौशल्य चाचणी कुठल्या भाषेत होईल असाही प्रश्न उपस्थित झाला होता. त्यामुळे बघा, आयोगाने या संदर्भात सविस्तर सूचना जाहीर केल्या आहेत. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही जे हायलाईट केले आहे इथं, तर इथं बघू शकता तुम्ही की इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांचे प्रमाणपत्र असल्याचे पर्याय निवडलेल्या उमेदवारांना भाषेचे प्रमाणपत्र तपासून त्या भाषेची कौशल्य चाचणी घेण्यात येईल. बघू शकता तुम्ही. तर एम पी एस सीतर्फे ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, एम पी एस सी असो, पोलीस भरती असो, शासकीय नोकर भरती ज्या बी होत असता महाराष्ट्रामध्ये, सर्वप्रथम मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.